आजकालचं आयुष्य म्हणजे फक्त धावपळ. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एक न संपणारी स्पर्धा. या धावपळीच्या जीवनशैलीत आपण सगळं करतो, पण एकच गोष्ट दुर्लक्षित करतो, स्वतःचं आरोग्य, खास करून आपलं हृदय. आणि मग हळूहळू शरीर थकायला लागतं, हृदय कमजोर होतं आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. पण जर हृदय बळकट ठेवलं तर बरंच काही टाळता येऊ शकतं. या 7 गोष्टी लक्षात ठेवा आणि आपलं हृदय मजबूत आणि फिट ठेवा. 1. सिगारेट लगेच सोडा. धूम्रपान ही कोल गोष्ट नाही, ती प्राणघातक आहे. हृदयविकार, कर्करोग, श्वासाचा त्रास सगळं यातूनच सुरू होतं. आजचं धूम्रपान म्हणजे उद्याचं हॉस्पिटल आहे. वजनावर कंट्रोल ठेवा. जास्त चरबी आणि साखर हृदयासाठी धोकादायक असते. त्याऐवजी थोडं डाएट सांभाळा, फळं, भाज्या खा आणि दररोजचा व्यायाम करा. मद्यपान शक्य असेल तिथं थांबा. दररोज ड्रिंक करणं ही सवय हृदयासाठी हानिकारक ठरते. उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि हृदयविकार हे टाळायचं असेल तर मद्यपान बंद करणं हा सर्वोत्तम उपाय आहे. पाणी दिवसात किमान 2 लिटर प्या. शरीरात पाणी कमी झालं की थकवा, अशक्तपणा आणि अनेक त्रास सुरू होतात. हृदय आरोग्य राखायचं असेल तर पाणी प्यायलाच हवं. बाजरी. दररोजच्या आहारात बाजरीच्या भाकरीचा समावेश करा. ही नैसर्गिक फायबरयुक्त धान्य हृदयासाठी अत्यंत फायदेशीर आहे. गोडावर नियंत्रण ठेवा. केक, मिठाई, कोल्ड्रिंक सगळं चालतं, पण लिमिटमध्ये. जास्त गोड हृदयाचं नुकसान करू शकतं. झोप ती पण प्राथमिक गरज आहे. दररोज 7 ते 8 तास झोप घेतली तर मेंदू, शरीर आणि हृदय तिन्ही फिट राहतात. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. तर मग या 7 सवयी आपल्या दैनंदिन जीवनात आणा आणि हृदय निरोगी ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.